माझ्याकडे व्हिजन आहे. मी माझ्या बीड जिल्ह्याचा चेहरा हा 5 वर्षामध्ये बदलला आहे, तो अजून देखणा कसा करता येईल हे स्वप्न मी पाहत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींकडे हट्ट करून 10,000 तरुणांना रोजगार उपलब्ध करून देणार असल्याचं पंकजा मुंडे यांनी बीडकरांना आश्वासन दिलं आहे.
काय स्वप्न घेऊन दिल्लीला जायचंय तुम्हाला, काय एकंदरीत सांगा?
काय अजेंडा असेल आपला?
बापरे, विजन आहे माझ्याकडे, अजेंडा नाही आहे.
स्वप्न काय घेऊन जाणार आहेत ते सांगा.
आता अजेंड्यांचं राजकारण चालत असल्यामुळे असं वाटतंय की विजनशिवाय राजकारण होऊ शकतं, पण माझ्याकडे विजन आहे. मी माझ्या बीड जिल्ह्याचा जो चेहरा आहे, जो 5 वर्षात बदलला आहे, तो चेहरा आज बघण्यासारखा आहे. तो अजून देखणा कसा करता येईल असं माझं एक स्वप्न आहे. जर मी संसदेत गेले तर नक्कीच मोदींच्या जवळ आहे, याच्यात परिचयाचे आहे. मी त्यांच्याकडून हट्ट करून एक असा उद्योग आणेन की एक 10,000 तरुणांना माझ्या बीड जिल्ह्यातच नोकरी लागेल. एकच स्वप्न आहे माझं, फार मोठं स्वप्न नाही आहे, एकच स्वप्न आहे. आणि आता कुणी आणून देऊ शकेल असं माझी इच्छा आहे. मग त्या माझ्या पोरांना कुणी असं वेगळ्या पद्धतीने वापरणार नाही, राजकारणात त्यांचा उपयोग होणार नाही. ते नोकरीला लागले, ते त्यांच्या जीवनामध्ये कामाला लागले, तर एक वेगळा परिणाम होईल.
Thank you.